सिया नित्याशी गार्डनमध्ये बोलतच होती की पुढच्याच मिनिटाला वाघाच्या जोरदार डरकाळीने ते मेनशेडच काय तर आजूबाजूचा पूर्ण परिसरही हादरून गेला. आणि इथे नित्या आणि सियाही ताडकन उडाल्या ना. वहिनी, तुलाही आता कसला आवाज ऐकू आला का ग? नित्याने घाबरून सियाचा हातच पकडला. दोघींच्याही चेहऱ्यावरचा उडालेला रंगच सांगत होता त्या दोघींची किती फाटली येते. पण ॲग्री करतील तर या दोघी कसल्या ना, उगाच एकमेकींसमोर स्वतःची स्ट्रॉंग इमेज दाखवायला नको का? आवाज? कसला आवाज? मला तर कसलाच आवाज नाही आला ग. तुला कसला आवाज ऐकू आला का? सिया ही स्वतःच्या चेहऱ्यावरची भीती लपवत कसंबसं त्या ओठांवर हसू ताणून उभी तर होती, पण तिची नजर मात्र चांगलीच सैरबैर झालेली. तो आवाज नेमका कुठून आला हेच बघणं चालू होतं तिचं. कसं शक्य आहे हे? इतका मोठा आवाज वहिनीला ऐकू आला नाही तर माझे काय कान वाजले की काय? नित्या स्वतःच्या कानात बोट घालत विचार करतच होती की परत तिला काहीतरी क्लिक झालं. पण एक, एक मिनिट, आवाज यायचाच होता तर या रात्रीच्या वेळी घुबड किंवा वटवाघळाचा तरी यायचा ना, पण अशा वेळी मला वाघाचा आवाज यावा? या भुरट्याचा विचार करून करून माझं डोकं फिरलंय वाटतं, म्हणून काही बाही भास होतायत. नित्यानेही आता मनातच तिची भीती दाबत बळबळच ओढ ताणत सियाकडे बघितलं. काही नाही वहिनी, कदाचित ते मलाच भास झाला असेल. बरं चल, आत जायचं का? खूपच हवा सुटलीये ना. नित्याच्या उत्तरावर आता सियाच्या तोंडावर बाराचा ठोका वाजला ना. भास, तोही इतका भयानक. अगं बाई, जर तो भास असता तर दोघींनाही एक साथच कसा बरं होईल? नक्कीच नक्कीच ती वाघाची डरकाळीच होती, पण त्याचा आवाज इथे कसा? सिया मनात घाबरत इकडचा तिकडचा कानोसा घेत नित्यासोबत चाललीच होती की त्यांना समोरून 100 किलोचं पोतं चालत येताना दिसलं. ते बघून नित्याच्या कपाळावर आट्या पडल्या ना. या म्हातारीला एवढं अवाढव्य शरीर घेऊन चालता येत नाही तरी हिला कशाला चालायचं असतं म्हणते मी. सामान्य श्रीवर्ग कॅट वॉक करतात, पण आमचं हे ध्यान सामान्य कुठे आहे ना, म्हणून तर ही पेंग्विन वॉक करत असते. नित्याने समोरून येणाऱ्या आपल्या महान आजीला बघून नकारार्थी मान हलवली.
तसं तिचं बोलणं ऐकून सियाला हसूच आलं. नित्या, अगं काहीही काय बोलते राणी, पेंग्विन वॉक, तू तर आपल्या आजीसाठी वॉकिंगचा न्यू फॉर्मच इन्व्हेंट केलास. सिया तिच्या हातावर चापट मारत हसायलाच लागली. नित्याची तिच्या आजीसोबत असणाऱ्या केमिस्ट्रीचं तिला नेहमीच कौतुक वाटायचं. खट्टा मिठ्ठा असा खूप छान बॉन्ड होता त्यांचा. अगं वहिनी, हा फॉर्म मी नाही तर तिचा तिनेच इन्व्हेंट केलाय. जमत नाही तरी उगाच अशी भूतासारखी पूर्ण मेन्शनभर फिरत बसते ही, आणि मग रात्री हिचे पाय दुखायला लागतात. मग काय, स्टाफ तर सेवेत आहेतच. हिचे पाय दाबून दाबूनही हिच्या पायाचं मांस काय कणभरही हलत नाही, पण त्या स्टाफच्या अंगावरचं मांस मात्र दिवसेंदिवस कमी होत चाललंय. हिच्या आशीर्वादाने अजून काही दिवसात त्यांच्या अंगावर फक्त सांगाडाच बाकी राहायचा. नित्याने तिच्या आजीचं गोड कौतुक करता करता तोंडच वाकडं केलं, पण तिचं ऐकून मात्र सियाला तिचा हसू आवरताच आलं नाही आणि ती जोरजोरात हसू लागली. आपल्या आजीची इज्जत काढणारी ही जगावेगळी पहिली नात असेल. अरे वा, कोणता तरी जोक झालेला दिसतोय, म्हणून माझी गुणी लेक इतकी खळखळून हसतीये. नाहीतर तो अरसिक माणूस हिच्या आयुष्यात आल्यापासून पोर तर हसणंच विसरून गेली होती. चला आता हा जोक मला पण समजायला हवे. सियाला इतकं गोड हसताना बघून आजी ही आनंदी मनाने समोर येऊन उभ्या राहताच नित्या सियाचा हात दाबून तिला तिचा हसू आवरायला खुणवते. पण आपल्या भोळ्या देवीला ते कळणार होतं का? गुणाचं निरागस बाळ होतं ते. आजी, ते नित्या तुम्हाला पेंग्विन. सिया हसता हसता बोलतच होती की अगं आजी, मी वहिनीला सांगत होती की तुला पेंग्विन खूप आवडतात म्हणून, हो की नाही वहिनी? मी हेच बोलत होते ना? नित्याने परत सियाचा हात दाबत तिला डोळ्यांनी आगतिक होऊन इशारा करताच आत्ता कुठे आपल्या सिया राणीची ट्यूब पेटली वाटतं, नाहीतर तिने अवघ्या सेकंदातच नित्याचा श्वास घशात आणलेला. हो हो आजी, नित्या हेच सांगत होती की तुमचा आवडता प्राणी पेंग्विन आहे म्हणून. सियाने ही पटकन परिस्थिती सांभाळून घेतलेली बघून नित्याने आत्ता कुठे जाऊन सुटकेचा श्वास सोडत इतक्या थंडीतही तिच्या कपाळावर जमलेला घाम पुसला. नाहीतर जर ह्या म्हातारीला खरं कळालं असतं तर नित्याचेच पेंग्विन बाहेर आले असते.
पेंग्विन, कार्टे, उगाच माझ्या सुनेला काहीही काय सांगते. मला तर बाबा वाघ आवडतो, त्याची एक डरकाळी आणि सगळेच गारद. आजी तिचं प्राण्यांवरचं प्रेम रंगवून सांगायच्या आधीच परत एकदा वाघाची डरकाळी तिथल्या परिसराला हादरून गेली आणि ह्यावेळी या तिघीही अगदी स्तब्धच झाल्या. सिया आणि नित्याने दोघींनी घाबरून एकमेकींकडे बघून आवंडाच गिळला आणि पटकन एकमेकींचा हात पकडला. पण जसं नित्याचं लक्ष आजीकडे गेलं, तिला क्षणभरासाठी धस्सच झालं, कारण वसुंधरा देवींचं तोंड उघडं आणि डोळे तर पार खोबणी बाहेर आलेले. एका आवाजात कोमात गेलेल्या वाटतं त्या. आजी, हुब्या हुब्या गचकलीस की काय? नित्याने घाबरून आजीच्या खांद्यावर हात ठेवताच आजी ही थरथरून उडालीच. क्षणातच पार घामाघूम झालेली ती. नित्या, कार्टे, माझ्या आधी तुझी आई खपेल. तसंही तिला जन्माला काढून चूकच केलीये मी. पण ते सोड, आधी मला एक सांगा, तुम्हाला आता कसला आवाज ऐकू आला का? आजीच्याही तोंडावरचा उडालेला रंग बघून सिया आणि नित्याला आत्ता कुठे जाऊन थोडं बरं वाटलं. कोणीतरी समदुखी भेटल्याचं समाधान होतं ते. आवाज? कसला आवाज? सियाच्या या मगाशच्या सेम रिॲक्शनवर नित्याला तर हसावं की रडावं तेच समजेना. म्हणजे या बयेला भीती तर वाटत होती, पण ती चेहऱ्यावर दिसू न देण्याचा तिचा किती तो खटाटोप चाललेला. अगं बाई, वाघाच्या डरकाळीचा आवाज आता ऐकू नाही आला का तुम्हाला? आजीचे तर भीतीने जवळजवळ 33 कोटी देवच टोपलीत आलेले. मेन्शनच्या आतमध्ये असणारा तिचा मिजाज एका झटक्यातच पार गळून गेला होता. आजी, अगं काहीही काय बोलते, तुझ्या गोळ्या चुकल्यात वाटतं, नाहीतर तू नक्कीच डबल जेवली असशील, म्हणून तुझं डोकं चालत नाही आहे. अगं आपण काय जंगलात राहतो का जे तुला वाघाचे आवाज येत आहेत? आत्ता आलं लक्षात. मगाशी तू जंगल सफारी पिक्चर बघत होती ना, त्यातल्या त्या मोगलीला तू खूपच मनावर घेतलेलं दिसतंय. हे बघ, तो मोगली लंगोट घालून बिंदास्त फिरू शकत असला तरी ते तुला शोभून दिसणार नाही बरं. आणि तुझ्यासाठी आपल्याला एवढा मोठा लंगोट तर नक्कीच शिवूनच घ्यावा लागेल. नित्याचं बोलणं ऐकून आजीचा मेंदू आता बाहेर यायचा बाकी राहिलेला.
कारण नित्याची इमॅजिनेशनची हाय लेवल बघून सियाने तर तोंडावर हातच ठेवला. म्हणजे या 100 किलोच्या पोत्याला लंगोटमध्ये इमॅजिन करण्याच्या विचारानेच कोणालाही धडकी भरेल. सुमोचा फिमेल व्हर्जन वाटेल ती. पण नित्याने मात्र एका फटक्यात स्वतःच्याच आजीच्या इज्जतीचा पंचनामा केला होता. नित्या रेडे, लाज सोडलीस वाटतं तू. कोणी आपल्या आजीला? आजी पुढे नित्यावर फायरिंग करतच होती की कसल्याशा आवाजाने या तिघींचंही कपाळ आकसलं. नीतू, आता हा आवाज कसला ग? मगाचपासून येणारे हे चित्र विचित्र आवाज ऐकून सियाला तर आता गहन प्रश्नच पडला. वहिनी, अगं हा आवाज तर हमखास आजीच्या पोटातून येत असेल. एकतर हिला भूक लागली आहे म्हणून हिचं पोट इतक्या जोर जोरात गुरगुरतंय किंवा नक्कीच हिला काहीतरी पचलेलं दिसत नाही आहे. नित्या स्वतःला टाळी देत आजीकडे बघत एकटीच हसत बोलतच होती की नित्या. इतक्यात आजीच्या या तुटक बाराखडीने या दोघींचं लक्ष परत तिच्यावर आलं. हा हा माहितीये, आता परत शिव्या घालशील तू मला, पण जे खरं आहे ते आहे. खरं सांग, दुपारी किती किलोची बटाट्याची भाजी खाल्लीस तू, जे आता पोटात फिरत आहेत? नित्याचं लक्ष अजूनही तिच्या जोकवर होतं. तिला तर आता लोळून लोळून हसूस झालेलं. पण सिया मात्र आजीच्या फ्यूज उडालेल्या तोंडाचं निरीक्षण करत होती. नित्या, शांत बसते का तू? आजीकडे बघ, त्या घाबरलेल्या दिसतायत. आजी, काय झालं? कसला त्रास होतोय का? सियाच्या या अप्रुबाईच्या बोलण्यावर आजीला तर रडूच आलं. कुणाची ती पोर किती मायेने विचारत होती त्यांना. तिच्या प्रश्नावर आजीला एका ठिकाणी बोट करून थरथरताना बघून ह्यांनीही त्या दिशेला बघितलंच होतं की पुढच्या सेकंदाला या दोघींच्याही किडनीत घंटा वाजल्या ना. कारण त्यांच्यापासून अवघ्या काही पावलांवर एक भला मोठा वाघ पायावर पाय घालून एटीत बसला होता. त्याचं ते अवाढव्य शरीर बघून सियाचा तर जीव घशातच आला. इतक्या मोठ्या वाघाला त्या लेकराने कधी टीव्हीत पाहिलं नव्हतं. तिथे त्याला समोर बघून तिचेही हात पाय थरथरू लागले. भलेही तो वाघ शांत बसलेला, पण त्याची नजर मात्र फक्त सियावर होती. नित्या, प्लीज आत्ता तरी खरं खरं सांग, तुला पण हा प्राणी इथे माझ्या समोर बसलेला दिसतोय का?
की हाही माझा निव्वळ एक भयानक भास आहे. सियाची तर इतकी फाटली होती की तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. वहिनी, हा बिग टायगर मला पण दिसतोच आहे ग. नित्यानेही सियाचा हात अगदी घट्ट पकडलेला. या दोघींची तर भीतीने गाळण उडूनही यांची तोंड काय बंद होत नव्हती. पण तिकडे पॉज मोडवर गेलेली आजी आता ऑफ मोडवर जाऊ नये म्हणजे झालं. समोर इतका मोठा वाघ बघून तर त्यांना ओरडण्याचं भानही राहिलं नव्हतं. आणि कसं राहणार ना, इतक्या गोड प्राण्याला बघून घशातून आवाज तर निघायला पाहिजे. आजी, तू मला आणि वहिनीला तुझ्या मागे लपव. नित्या सियाचा हात पकडून आजीच्या मागे येताच आजीच्या किडण्यांसोबत आता सगळे इंटरनल ऑर्गन इकडे तिकडे पळायला लागले. नित्या, कसली असशील ग तू, मला पुढे करून या वाघाची शिकार बनवतीये का? आजी त्याही सिच्युएशन मध्ये नित्यावर हळू आवाजात का असेना पण डाफरलीच. आजी, अगं असं काय करते, तुला खाऊन खाऊन असा कितीसा खाणार आहे तो? तुझ्या एका पायातच त्याचं पोट भरेल, बाकी तू तर अख्खी जिवंत राहशीलच की. पण एकदा बघ आमच्याकडे, आमची हाडंही त्याला गोड लागणार नाहीत. नित्याचं उत्तर ऐकून आजीचा चेहरा रागाने लालबुंद झाला. पण सध्या सियाला बघून लुना उठून तिच्याकडे सरसावली. पण आता तिला स्वतःकडे येताना बघूनही या तिघींचेही जमलेले पाय काही केल्या हलेनात. ती अवघ्या त्यांच्यापासून चार पावलांवर आलीच होती की तिने परत जोरदार डरकाळी फोडली. तशी आता आजीला भोवळ यायचीच बाकी राहिलेली. ए ए हे बघ, तू चुकीच्या ठिकाणी आला आहेस. हे अग्निहोत्री मेन्शन आहे, म्हणजे माझं, या वसुंधराचं एकुलतं एक घर. त्यामुळे इथे फक्त माझा हुकूम चालतो. तू आता गपगुमान जा इथून, नाहीतर मी माझ्या गार्डला बोलवेन. आजी ज्या गार्डच्या जीवावर उड्या मारतीये त्यांची तर इतकी गाळण उडालेली की तेच आता खाली पडायचे बाकी राहिलेले. घ्या, म्हणजे म्हातारीची इतकी ढेंगभर फाटूनही ही बाई माझ्या घराचे नारे लावायची काही राहीना. मरता मरताही हे घर काय आता ही बया उरावर घेऊन जाणार आहे का?
आणि ही म्हातारी विसरली का समोर हिचं काही बाही ऐकणारा कोणी स्टाफ नाही आहे, तर वाघ बसलाय जो एका मिनिटातच हिला झिरो साईज करून टाकेल. नित्याने मनातच आपल्या आजीचं पाजळत असलेलं ज्ञान बघून दात होठ खाल्ले. आजी, तू जरा शांत बसते का, नाहीतर ह्याची आजची मेजवानी होऊ आपण. त्यात त्याला फ्रीमध्ये एका भारगस्त बॉयलर कोंबडी सोबत दोन सुकट गावठी कोंबड्याही भेटून जातील. नित्याने दात चावत कसं बस तिच्या आजीला दटावलं. पण सियाचं लक्ष एकटक त्या लुणावरच होतं. ती अजूनही तिलाच बघत बसलेली. या तिघी इथे अजूनही पुतळा बनून उभ्याच होत्या की मागून येणाऱ्या आरवने त्यांना आवाज दिला, आजी, रात्रीच्या वेळी गार्डनमध्ये काय करताय तुम्ही? सिया, तू तर. आरव बडबडत सियाजवळ यायला उशीर की त्याची ही नजर समोर बसलेल्या लुणावर गेली आणि इथे त्याच्याही किडण्या घशात आल्या. लुना? त्याच्या तोंडून निघालेल्या त्या नावाने या तिघींनीही चमकून त्याच्याकडे पाहिलं. भुरट्या, अरे निदान या प्राण्याला तरी सोड रे बाबा. सिच्युएशन काय आणि तू करत काय आहेस? ह्याचं बारसं कसलं घालत बसलायस? या वाघाला इथून हकलून आम्हाला वाचव ना. नेहमी तर इथेच ते गार्ड त्या बंदुकी घेऊन पडीक असतात, आज स्वतःचा जीव घेऊन पळाले वाटतं. आजीने आरववर डाफरताच त्याही सिच्युएशन मध्ये नित्याला येणारं हसू तिने कसं बसं ओटात दाबलं. पण स्वतःच्या आजीचं अमूल्य मत ऐकून आरवचे देवही टोपलीत आले ना. आजी, तुला काय मी नसते स्टंट करणारा खतरो के खिलाडी वाटलो का? अगं नीट बघ ह्या प्राण्याला, वाघीण आहे ती, वाघीण. आरवची आता गात्रे हलली होती. आरू, तुला कसं कळलं ती वाघीण आहे ते? जिथे पूर्ण जग घाबरलंय तिथे या बाईला नसते प्रश्न पडले. सियाचं ऐकून आजी आणि नित्याचं तोंड तर बघण्यासारखं झालं. अगं त्याने तिच्या खाली वाकून बघितलं असणार. आजी काय घाबरूनही बोलायची थांबेना. आजी काहीही काय बोलते? मी तुला वाटलोच काय ग? म्हणजे आता एवढंच ऐकायचं बाकी राहिलेलं. आरव स्वतःच्या आजीच्या बोलण्यावर चिडत दोन पावलं मागे झाला. अरे ए फुसक्या, तू किती गुणाचा आहेस हे माहीत आहे मला, पण सध्या तरी तू अग्निहोत्री आहेस हे विसरलास का? हाकलव ना या वाघाला. एका वाघाला कसला घाबरतोयस? जा आणि पकड त्याचं मानगुट. आमच्यासमोर तर खूप फुशारक्या मारत असतोस, मग आता काय झालं? आरव बेबीची हवा टाईट झाली का?
घ्या, या म्हातारीला मरण समोर दिसत असूनही हिचं तोंड काय बंद होईना. आजी, तुला माहीत आहे ही कोण आहे? आरवने संशक नजरेने आजीकडे एक नजर बघितलं. आता तेवढंच राहिलं. मी ह्यांच्यासारखी दिसते म्हटल्यावर ह्यांच्या ओळखी सांगत बसते तुला. आजीचं उलट उत्तर ऐकून आरवचं तोंड आकसलं ना. ही लुना आहे, भाईने पाळलंय हिला. आरवने सांगायला उशीर की काय त्या तिघीही इतक्या काही जोरात ओरडल्या की त्यांच्या जोडीला लुणानेही डरकाळी फोडली. गर्ल युनिटी व्हायला नको का? देवा, असे कसे आहेत रे हे? सामान्य माणसं कुत्रा मांजर पाळतात, पण ह्यांनी चक्क एका वाघाला पाळलंय. आता तर हद्दच झाली म्हणायची. सियाला तर अग्नेयने या अवाढव्य प्राण्याला पाळलंय ऐकून आता चक्कर यायचीच बाकी राहिलेली. आरव, तुझा भाई नेमका कुठल्या जन्माचा बदला घेतो म्हणते मी. हा प्राणी काय पाळण्याचा प्रकार आहे का? उभा राहून राहून आता आजीचे पायही दुखू लागलेले, पण लुनाला बघून तिची तिथून हलायचीही हिंमत होत नव्हती. आजी, तुझी आणि त्याची दुश्मनी तर ह्याच जन्माची आहे, कारण भाई त्याच्या दुश्मनांना इतके जन्म घेऊही देणार नाही. आरवला तर या गंभीर परिस्थितीतही त्याची भाईगिरी जाणताना बघून आजीने तर डोळेच फिरवले. म्हणजे समोर वाघ बसलाय तरी ह्यांचं फॅमिली गेट टुगेदर चाललेलं बघून त्या लुणाने तर मोठी जांभई दिली. ह्यांच्या वादाला बोर झालं वाटतं ते लेकरू. आजी, वहिनी, मला वाटतं आपण आत गेलं पाहिजे. नित्या हळूच सियाचा हात पकडायला जाणार, तोच लुणा ताडकन उभा राहिली. तसे आता चौघेही दचकले, पण तिने जेव्हा नित्याकडे बघून टरकाळी फोडली तेव्हा मात्र नित्याची सोंड बाहेर आली ना. अगं ए बाई, निदान त्या प्राण्याला तरी सोड ना. आता उगाच तिला डिवचलंस तर अवघ्या सेकंदातच तू तिचं जेवण बनशील. आरवने घाबरून बडबडतच नित्याला पटकन स्वतःच्या मागे घेतलं. त्यांच्यातली टशन तो विसरला होता वाटतं, पण त्याच्या कृतीला नित्या बघतच राहिली.
त्याचा असं हक्काने प्रोटेक्ट करणं बघून कंठ भिजला तिचा. पण नाही तिने तिचे अश्रू कोणाला दिसू दिले, नाही स्वतःच्या नजरेतली वेदना कोणाला दाखवली. ती तशी जाऊन आजीच्या मागे उभा राहिली. सिया राणी चल, नाहीतर भाई मला काही सोडत नसतो. आरवही सियाच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ करायला गेलाच होता. तेवढ्यात आपल्या लुना मॅडम असल्या काय दहाडल्या की आरवचा हात हवेतच राहिला. अरे तू अशी माझ्यावर ओरडू शकत नाही, ओके? ती माझी आहे, मग मी तिला घेऊन जाणारच. अरे देवा, ह्याच्यातला पझेसिव्ह दीर बाहेर आला वाटतं. बस आता परत आरवचा हात सियाच्या खांद्यावर पोहोचायच्या आतच लुना रागातच त्याच्या दिशेला झेपावली. पण तिला असं रागात गुरगुरत येताना बघून सियाचे मात्र डोळे भरले. हा राक्षस नक्कीच एक दिवस माझा जीव घेणार आहे. सियाचं तर अंग भीतीने थरथरू लागलं. पण हे काय, तिच्या डोळ्यात पाणी बघून लुना आरवच्या दिशेला न जाता तिच्या गोल गोल फिरू लागली. जणू आता तिच्या जवळ जायची ती कोणालाच परमिशन देणार नव्हती. मग काय वाटतं तुम्हाला, लुनाच्या मनात नेमकं काय चालू आहे आणि सियाला आता अग्नेय ह्याच्यातून बाहेर कसा काढतो? पण त्यानंतर तिची काय रिॲक्शन असेल हे पाहणं जास्त मजेशीर असणार आहे. त्यामुळे पुढचा भाग आवर्जून बघा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स देऊन खूप साऱ्या लाईक्सही द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.